नमस्कार, मी मीनाक्षी. चला, आज आपण एका वेगळ्या जर्नीवर जाणार आहोत आणि बघणार आहोत की काय असतात ट्विन फ्लेम कनेक्शन. ठीक आहे, आपण जसं कार्मिकबद्दल बोललो, सोलमेटबद्दल थोडंफार बोललो आपण, पण आपण अजून एक रिलेशनशिप बॉन्ड करत असतो जेव्हा आपण अर्थवरती येतो, ते असतं ट्विन फ्लेम कनेक्शन. ठीक आहे, काय असतं, कसं निर्माण होतं, हे कशामुळे होतं आणि अल्टिमेट डेस्टिनेशन काय आहे. प्रत्येक सोलचं ना एक सोल पर्पस असतो. ओके, जन्म घेण्याचा काही ना काही रिझन असतं. ठीक आहे, सोल जन्माच्या आधीच ते डिसाईड करून येते सोल पर्पस की मी या आयुष्यात जाऊन ह्या ह्या गोष्टी करणार आहे. ठीक आहे, तर काय असतं बरं हे ट्विन फ्लेमचं सोल पर्पस, ते आज आपण बघणार आहोत. कुठेतरी मी ऑनलाईन पण काम करत असते. लोक खूप क्युरियस आहे आत्ताच्या टाईममध्ये ट्विन फ्लेमला घेऊन आणि मला माझ्या सोलमेटवाल्या कार्मिकवाल्या व्हिडिओच्या खाली एक कमेंट पण आलेलं, मला खूप छान वाटलं. तुम्ही इंटरॅक्शन करायला लागलाय, तुम्हाला आवडायला लागलंय, आता थोडं अजून इंटरेस्ट येतोय मला बनवायला. आणि प्लीज मला असेच कमेंट करत राहा आणि मला सांगा की तुम्हाला कुठल्या गोष्टीत अजून डिटेल व्हिडिओज हवे आहेत ना. नवीन चॅनल आहे, मला फक्त ना माहिती पोचवायची आहे, थोडं कन्फ्युजन होतं, पण thank you so much comment केल्याबद्दल आणि इंटरॅक्शन केल्याबद्दल. खूप बरं वाटलं तुम्ही बोललात माझ्याशी. आणि ऑनलाईन पण मी एका ॲप्लिकेशनचं नाव तर नाही सांगू शकत, पण मी ॲप्लिकेशनवरती वर्क करत आहे आणि तिकडे पण ना लोक खूप क्युरियस असतात की यार म्हणजे काय आहे ट्विन फ्लेम, आम्ही तर नाही आहे ना त्या जर्नीमध्ये, आणि कसं असतं, काय असतं. तर त्याचं आपल्याला जर माहिती करायचं असलं की कसं असतं यांची जर्नी आणि काय फील होतं, कसे असतात ही लोक, ठीक आहे, त्याच्यासाठी बघूया आपण हा व्हिडिओ त्यासाठी बनवलाय मी. ओके, तर सोलमेट आपले बरेच बरेच असतात, ठीक आहे, कार्मिक पण आपले बरेच असतात, पण ट्विन फ्लेम जो असतो तो आपला फक्त आणि फक्त एकच असतो. ठीक आहे, तर असं बघितलं जातं, म्हणजे असं आपण समजून घेऊया की एक सोल आहे ज्याचे खूप सारे कार्मिक लेसन्स आहे, तो कुठेतरी ना थोडा हायर लेवलला आहे. ठीक आहे, आणि त्याला ना पटापट आपली कर्मा संपवायच्यात. ठीक आहे, त्यामुळे तो ना घाईमध्ये आहे की पटकन ना हे सगळं संपवा आणि एक मोक्ष प्राप्त करूया. ठीक आहे, अशा जर्नीमध्ये तो असतो आणि चांगले काम केल्यामुळे त्याला असं ब्लेसिंग भेटतं कुठेतरी की तू है ना, तू आपल्या सोलला डिवाइड करू शकतो इन टू पार्ट्स, because की तुला पटापट तुझे कर्मा संपवायचे आहेत आणि सगळं फिनिश करायचं आहे तुला. ठीक आहे, तर आपल्या सोलसाठी कसं आहे ना, आपण अर्थवरती येतो ना, हे आपलं it's like a university किंवा एक शिकायला आपण आलेलो आहे. आपल्याला खूप घाई असते, पटापट काम पूर्ण करायचं आणि अल्टिमेट डेस्टिनेशनवरती जायचं, म्हणजे आपल्या घरी जायचं. सोलचं घर ते परमात्मामध्ये विलीन होणं आहे. ठीक आहे. एक एक लेवल पटकन आपण जसं नाही का ऑफिसला जातो, शाळेत जातो, पटकन काम कम्प्लीट करायचं आणि घरी जायचं है ना, because ते कम्फर्ट झोन आहे ना सोलचं, कारण तिकडे नफरत नाहीये, राग नाहीये, द्वेष नाहीये, काहीच नाहीये, तिथे फक्त आणि फक्त प्रेम आहे. ठीक आहे, आत्म्याच्या वर्ल्डमध्ये, सोलच्या वर्ल्डमध्ये. ठीक आहे, तर सोल घाईमध्ये असते आणि काही चांगल्या कर्मामुळे त्यांना असं भेटतं योग की ते आपला सोलला दोन पार्टमध्ये डिवाइड करतात. जे काही लेसन्स बाकी आहेत 2-3 जन्माचे एकत्र घेऊन ते लोक एकाच जन्मामध्ये कंप्लीट करण्यासाठी they divide themself, okay, in two parts. Okay, तर मग काय होतं, मग ह्यांच्यामध्ये ना थोडासा फरक असतो. ठीक आहे, जेव्हा एक आपण म्हणतो की आपल्या शरीरामध्ये ना एक स्त्री तत्व पण आहे, पुरुष तत्व पण आहे. ठीक आहे, म्हणजे मॅस्क्युलाइन एनर्जी, फेमिनाइन एनर्जी सगळ्या माणसांच्या आत असते. ठीक आहे, नाडी असते ना, इडा पिंगळा, ते पण तेच इंडिकेट करतं. ओके, पण हे जे पर्टिक्युलर ही लोक असतात ना, ह्यांना नेहमी पहिल्यापासून ना एक इनकम्प्लिशन फील होतं लहानपणापासून. ठीक आहे, कोणीतरी खूप जास्त प्रॅक्टिकल असेल, एकदम त्याला इमोशन्सचं काही घेणं देणंच नाही आहे. ठीक आहे, किंवा एक एवढा इमोशनल असेल की ज्याला ना प्रॅक्टिकल होताच येत नाही. ठीक आहे, लोक फायदा उचलतात, त्रास होतो. It's not normal journey आपण असं म्हणू शकतो, because माणूस अर्धा असतो ना, त्याची पॉवर अर्धी असते, ताकद अर्धी असते आणि एक्झाम्स तर खूप मोठे मोठे आहेत है ना, परीक्षा जास्त होत आहेत आणि आतून ती आत्मा कमजोर आहे, कुठेतरी कमकुवत आहे. ठीक आहे, तर मग कसं ते फेस करत जाणार अशा टाईपचं, म्हणजे त्यांना थोडं स्ट्रगल जास्त, त्रास जास्त असतो लहानपणापासून. ठीक आहे, आपल्या आई वडिलांकडनं त्रास भेटणं, आपल्या फॅमिली मेंबर्सकडनं त्रास भेटणं, त्यांच्याकडनं प्रेम नाही भेटणं, एक ना इनकम्प्लिशनची भावना नेहमी असते त्यांच्यामध्ये. ओके, because एक मेजर पार्ट त्यांचा 50% तर नाही आहे ना सोबत त्यांच्या, त्यामुळे तर हळूहळू ही लोक है ना आपली जर्नी कंप्लीट करतात. तर कधी युनिव्हर्सला ॲक्च्युली हवं नसतं की तुम्ही दोघं एक व्हावं जोपर्यंत तुम्ही तुमचे कर्मा कंप्लीट करत नाही. ठीक आहे, पण काय होतं आजकाल जसं वर्ल्ड आपलं झालंय किंवा 3D world जसं झालंय ना, खूप इझी झालंय लोकांना कनेक्ट करणं है ना. म्हणजे फ्लाईट पकडून आपण एका ठिकाणचं दुसरी ठिकाणी जातो, खूप पटकन आपण कुठेही पोहोचू शकतो. ठीक आहे, त्यांना लोक भेटतात. ठीक आहे, आणि ते ओढ तर ऑलरेडी असते. त्या दोन सोलमध्ये ना असं कोइन्सिडेंट असे होतात की त्यांना कसं ना कसं करून ते लोक एकमेकांना भेटतात. ठीक आहे, आता काय होतं, जर्नी खूप डिफिकल्ट असते ह्यांची, याचे डिफिकल्ट कर्मा चालू आहे, त्या त्या दुसऱ्या सोलचे डिफिकल्ट कर्मा चालू आहे. ठीक आहे, आणि इन बिटवीन हे दोघं भेटले. ठीक आहे, तर मग कसं होतं की एक फॅमिलियर ॲटमॉस्फिअरमध्ये है ना, कोणीतरी येणं, भेटणं, आयुष्यभर प्रेम नाही भेटलंय, ठीक आहे, एखाद्याला, आणि सडनली इतकं जास्त प्रेम फील करवणारं कोणतरी भेटलं है ना, असं वाटतं की माझा हा अपूर्ण पार्ट आहे, हाच मला फुलफिल करू शकतो, कम्प्लीट करू शकतो. पण आपलं काय होतं, आपण जेव्हा ह्युमन बॉडीमध्ये येतो ना, तेव्हा आपला सोल पर्पस विसरून जातो. आणि खूप वेळेला असं बघितलंय मी, जे ट्विन फ्लेम जर्नीमध्ये पण असतात ती लोक जेव्हा आपल्या ट्विन फ्लेमला भेटतात, ठीक आहे, तर काही ना काही होतं आणि ही दोघं खूप जास्त अट्रॅक्ट होतात, खूप जास्त कनेक्ट होतात एक दुसऱ्यांबरोबर. वेगळं होणं खूप डिफिकल्ट होतं त्यांना. पण ह्यामुळे हे लोक काय करतात, आपले जे कार्मिक लेसन्स आहेत ते विसरून जातात किंवा त्याच्यातून पळ काढतात. ठीक आहे, फॉर एक्झाम्पल एक आहे माझ्याकडे ट्विन फ्लेम जर्नीचं उदाहरण. दोघांच्या एजमध्ये बरंच गॅप आहे, ठीक आहे, साधारण 15 ते 20 वर्षाचा गॅप आहे. ही फिमेल आहे, she is also married, that person he is also married, ठीक आहे. पण आता ओढ इतकी जास्त आहे ना की आता त्या फिमेल बरोबर ह्या मेलचं काहीतरी कार्मिक रिलेशनशिप आहे, त्याला तो कर्तव्यापासून पळूच शकत नाही ना, ठीक आहे, अडकलाय तो तिकडे. आता इकडे ही फिमेल, हिची फॅमिली सगळी आहे है ना, आणि आता तिला म्हणजे ह्या दोघांना कसं झालंय की आम्हाला सोडून पळायचं आणि एक व्हायचंय बस. पण असं करून नाही चालत. कर्मापासून आपण पळू शकत नाही किंवा कर्मापासून आपण अवॉइड नाही करू शकत कर्माला, ठीक आहे. तर यांना हे समजवणं ना खूप डिफिकल्ट होतं, ठीक आहे, की तुमचं सोल पर्पस काहीतरी वेगळं आहे. जेव्हा तुमचे कर्म कंप्लीट होतील है ना, तुमची जिम्मेदारी आहे, जशी मुलांची जिम्मेदारी आहे, बाकीचे आहे तुमच्यावरती responsibility, you have to fulfil that. तुम्ही पळून नाही जाऊ शकत. मे बी हे बघा, असं कंपल्सरी नाही आहे जसं आजकाल युट्यूबवरती दाखवतात ना की सगळे ट्विन फ्लेम एकमेकांना भेटण्यासाठी चालत, असं नाही आहे. त्यांचं अल्टिमेट सोल पर्पस आहे की कर्मा रिलीज करणं, त्या पॅटर्नला बघणं महत्वाचं आहे की एक्झॅक्टली काय माझे कर्म आहेत आणि मी काय फुलफिल करायला आलोय, ते कोणते कर्म आहेत, काय पॅटर्न आहे जो मी सारखं सारखं फेस करतोय, ठीक आहे. जर तुम्ही भेटलात तुमच्या ट्विन फ्लेमला तरी एकमेकांना सपोर्ट करा टू कम्प्लीट that journey. जरुरी नाहीये ही जर्नी नेहमी लव्हवालीच असावी, ठीक आहे. एक चांगला मित्र बनून किंवा मैत्रीण बनून पण तुम्ही त्यांना हेल्प करू शकता या जर्नीतून पुढे जाण्यासाठी. पुढे जेव्हा कर्म त्याचे संपतील, जेव्हा तुमचे संपतील, त्यावेळेला तुम्ही एक येऊ शकता, एक होऊ शकता, ठीक आहे. पण कर्मातून पळून तुम्हाला कधीही सॅटिस्फॅक्शन नाही भेटणार. इनफॅक्ट तुम्ही अजून एक्स्ट्रा कर्म कुठेतरी जोडले स्वतःवरती, हे ही लोक समजत नाही. ऑफकोर्स ते अट्रॅक्शन, ती फिलिंग, ते मॅग्नेटिक पुल असतं की स्वतःला ना कंट्रोल करणं खूप डिफिकल्ट होतं. पण ह्या सोलला समजायला पाहिजे की आपण इथे काही पर्पज घेऊन आलेलो आहे, आपण असं पळून जाऊ शकत नाही, है ना. तर हे अंडरस्टँड झाल्यानंतर, है ना, जेव्हा कर्मा फुलफिल होतात किंवा ते कॉर्ड जे कनेक्टेड आहे बाकीच्या लोकांबरोबर ते कम्प्लीट करतात, त्यानंतर ह्यांना एक सॅटिस्फॅक्शनवालं लाईफ भेटणं, है ना, भले ते 50व्या वर्षी भेटू द्या किंवा 60व्या वर्षी भेटू द्या, है ना, बट ती जे सॅटिस्फॅक्शन आहे ते म्हणजे शब्दात सांगणं खूप मुश्किल आहे, ठीक आहे. बट you feel that. जरुरी नाही आहे. बघा, हे ना शारीरिक संबंधाचं नाही आहे नातं, ट्विन फ्लेम नातं हे आत्म्याशी आत्म्याचं आहे, ठीक आहे. एक मॅस्क्युलाइन एनर्जी, एक फेमिनाइन एनर्जी एक दुसऱ्यात मर्ज होते, ठीक आहे. They become one आणि एक पॉवरफुल सोल तयार होत आहे. आणि हे दोघं मिळून ना जगासाठी, विश्वासाठी खूप काही चांगलं करू शकतात आपल्या आपल्या परीने, की कुठपर्यंत ह्यांचं हे पोचू शकतात त्याच्यावरती. When they release their karma, म्हणजे त्यांचे कर्मा संपल्यानंतर ही लोक हे करू शकतात, आपली नवीन जर्नी सुरू करू शकतात किंवा एक नवीन आयुष्य सुरू होतं त्यांचं, असं आपण म्हणू शकतो. पण याच्यासाठी ह्यांना आपले कर्मा रिलीज करणं अति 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 महत्वाचं आहे. पळून जाणं is not solution, ठीक आहे. आणि नंतर पण तुम्ही जर पळून पण गेलात ना, तर तुम्ही ते सॅटिस्फॅक्शन नाही फील करणार. आतमधून ना ती आत्मा हे करत राहील की अरे यार, मी रिस्पॉन्सिबिलिटी सोडून आलो, माझ्या मुलांचं काय, माझ्या मागे ह्यांचं काय, त्यांचं काय, आई वडिलांचं काय. तर हे बिलकुल नाही करायला पाहिजे, ठीक आहे. आपले रिलीज करा सगळे कर्मा, भले 50व्या वर्षी, 60व्या वर्षी जेव्हा तुम्ही भेटताल ट्विन फ्लेमला, है ना, एक पूर्ण करून आपली जे काय रिस्पॉन्सिबिलिटी घेऊन आला ते पूर्ण करून जेव्हा भेटाल ना, त्यावेळेला ते एक डिफरंट काइंड ऑफ सॅटिस्फॅक्शन भेटतं. कुठेतरी तो आत्माच तुम्हाला ना मोक्षपर्यंत घेऊन जातो. दोघं भेटल्यानंतर खूप जास्त सॅटिस्फाईड फील करतात, ओके. आणि त्यामुळे ना एक अध्यात्माची जर्नी कुठेतरी सुरू होत आहे. असं खूप वेळा बघितलंय की मोस्टली ना मॅस्क्युलाइन एनर्जी असते, एक फेमिनाइन असते, एक मॅस्क्युलाइन असते, दोघांपैकी, ठीक आहे. एक खूप जास्त प्रॅक्टिकल असतो, एक ओव्हर इमोशनल असतो. तर जो प्रॅक्टिकल असतो ना, तो सडनली स्वतःचं बिहेवियर चेंज करणार, ठीक आहे, आणि एकदम इमोशनल होणार, भावूक होणार आणि खूप जास्त आध्यात्मिक होणार, स्पिरिच्युअल होणार, ठीक आहे. देवाचं बिलकुल त्याला नाही आवड, तो देव देव करायला लागेल, ठीक आहे. जो मॅस्क्युलाइन एनर्जी आहे. जी फेमिनाईन आहे ती थोडी प्रॅक्टिकल होणार, स्वतःच्या पायावरती उभी राहणार, वेगळी ताकद फील होते है ना, जेव्हा तुम्हाला ट्विन फ्लेम भेटतो त्यावेळेला, ठीक आहे. पण असं नका करू तुम्ही एकदम डेस्परेटली की है ना मला ट्विन फ्लेम भेटला, आता मी ह्याच्यासाठीच आहे आणि माझं जगात दुसरं काही कामच नाही, फक्त हाच पाहिजे, ठीक आहे, की ह्याच्याबरोबरच आयुष्य आहे माझं आणि ह्याच्याच बरोबर मला जगायचं आहे, असं काही नाहीये. हे नातं फक्त प्रेमाचं नसू शकतं, हे तुमचं मैत्रीचं पण असू शकतं, हे तुमचं कोणत्याही नातं असू शकतं, ठीक आहे, की जे तुम्हाला हेल्प करताय ग्रो करण्यासाठी. तो आल्यानंतर नक्की तुम्ही फील करता तो ग्रो करतोय. पण हे बघा, हा ग्रोथ पण असा असतो ना की तो माणूस ट्रिगर करतो तुम्हाला खूप जास्त, ठीक आहे. तुमचे वुंड्स दाखवणार, तुमच्या चुका दाखवणार, कारण ज्या गोष्टी तुमच्यात आहे ते त्याच्यात नाहीये, जे त्याच्यात आहे ते तुमच्यात नाहीये, ठीक आहे. मग तुम्ही दोघं एक दुसऱ्याला ना मिरर करता कुठेतरी, ठीक आहे. त्याला खूप चांगलं म्हणजे दुनिया नाही बघू शकत त्या कमी किंवा त्या चांगल्या गोष्टी तो व्यक्ती तुमच्यामध्ये बघू शकतो, ठीक आहे. आणि तुम्हाला वाटेल यार दुनिया सगळे मला चांगलं म्हणते आणि हाच का येऊन येऊन मला म्हणजे माझ्या चुका काढत असतो सारखा, है ना. आणि सेम विथ you also, तुम्हाला पण त्यातल्या चुका खूप पटकन दिसतील, चांगल्या गोष्टी मे बी थोड्या कमी दिसतील, कारण आपण आरशामध्ये आपण स्वतःला बघतो, ठीक आहे. तर आपल्याला पटकन दिसतं ना बाहेरचे लोक, अरे तुझी स्किन किती चांगली, तुझं हे किती चांगलं, तुम्हाला माहिती अरे इकडे हे पिंपल आलंय, इकडे हे हे झालंय, कारण आपण आपल्या स्वतःला खूप चांगलं ओळखतो, ठीक आहे. त्यामुळे आपल्यातले जे कमी आहे किंवा जे काय प्रॉब्लेम्स आहेत ते आपल्याला जास्त व्यवस्थित दिसतात, ठीक आहे. बाकीचे लोक नाही ते बघू शकत किंवा एक्सपिरियन्स करू शकत, ठीक आहे. त्यामुळे तो नेहमी ना तुम्हाला तुमच्या वीक पॉइंटमध्ये ट्रिगर करेल आणि तुम्हाला ग्रो करायचं एक दाखवेल, असं म्हणू शकतो आपण, मार्ग दाखवेल, ठीक आहे. तर ह्या गोष्टीला एकदम पॉझिटिव्हली घ्यायला पाहिजे, ठीक आहे. जर तुम्हाला तुमचा ट्विन फ्लेम भेटला आहे तर तुम्ही खूप लकी आहात असं समजा, ठीक आहे. असा कोणी व्यक्ती तुमच्या आयुष्यात आहे ज्याच्याबरोबर ना थोडं असं वाटतं कधी कधी कार्मिक आहे, म्हणजे एवढं कसं काय दुःख देऊ शकतो, एवढं कसं काय कोण त्रास देऊ शकतं, एवढं कसं भांडण होऊ शकतं. आणि किंवा कधी कधी असं होऊ शकतं की खूप जास्त प्रेम है ना, किती भांडलं तरी पण परत वेगळं होऊ शकत नाही, वेगळं राहू शकत नाही, ते ओढ नेहमी राहत आहे आणि तुम्ही येऊन येऊन त्याच्याबरोबर कनेक्ट होत आहे, ठीक आहे. It means ह्याच्यापासून ना पळू नका, ह्याला ऍक्सेप्ट करा, पण आपल्या कर्मांपासून नका वंचित हो, ठीक आहे. हे तुमचा मार्ग आहे, ठीक आहे. He is your partner त्या मार्गावरती चालण्यासाठी, पण ह्याच्या बरोबर बरोबर वेगळी कर्म ह्याचे चालू आहेत. जसं की दोन ट्रेन आहे, एकाच रुळावरनं चालली आहे, म्हणजे दोन वेगळे वेगळे रूल्स आहेत, ठीक आहे. पण ह्याला वेगळे स्टेशन येतात, या ट्रेनला वेगळे स्टेशन येतात, ठीक आहे. भले एकत्र एकाच वेनी चाललेत पण स्टेशन वेगळे वेगळे येतात, कळलं? तर मग ते तुम्ही सोडून एकमेकांच्या ट्रॅकला क्लॅश करू नका, ठीक आहे? ज्या वेळेला असं होईल की तुम्ही दोघं एक होताल, त्यावेळेला तुम्हाला आपोआपच कळेल, ठीक आहे, की आता ना काही ॲज सच रिस्पॉन्सिबिलिटी नाही राहिली आहे, काही बंधनं नाही राहिली आहे. आता खूप फ्रीली तो पण आणि तुम्ही पण एकत्र येऊ शकता. त्यावेळेला तुम्हाला ना पुढचा मार्ग व्यवस्थित दिसेल आणि तुम्ही स्वतःसाठी बरोबर बरोबर लोकांसाठी पण खूप काही करू शकता आयुष्यामध्ये. पण त्याच्या आधी तुम्हाला ना थोडंसं पेशन्स ठेवावं लागेल, ठीक आहे? सगळं काही सोडून पळू नका. ट्विन फ्लेमचा अर्थ असा नाही आहे की तुम्हाला सगळं काही सोडून पळायचं आहे किंवा तुम्ही त्याच्याचसाठी जन्म घेतला, असं नाही आहे. हे सोल आपले आपले कार्मिक लेसन्स कंप्लीट करायला आलेले आहेत आणि ते कंप्लीट केल्याशिवाय तुम्हाला शांती किंवा सुख भेटणार नाही. एकत्र आलात तरी सुद्धा तुम्ही खुशी फील नाही करणार. ओके, सो हे समजायला पाहिजे. हे थोडक्यात कुठेतरी मोठा व्हिडिओ होऊन जाईल, नाही तर थोडक्यात कुठेतरी ट्विन फ्लेमचं असं असतं रिलेशनशिप. ओके, अजून पुढे आपण बोलतच राहू याच्याबद्दल. Thank you, thank you so much. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.